जितेंद्र आव्हाडची मानसिकता सगळ्यांना माहिती आहे. ते सांगतात की सनातन धर्म म्हणजे पर्व्हर्टेड धर्म आहे आणि भारत जितकी वाईट काम झाले ते सनातन धर्मामुळे. आता कोणाला जितेंद्र आव्हाडची सर्टिफिकेटची आवश्यकता नाही, परंतु तुम्ही फॉल्स नॅरेटिव्ह सेट करतात. तुम्ही नेहमीच हे सांगतात की एक कन्स्पिरसी होते शाहू महाराजला खतम करायचं, एक कन्स्पिरसी होते बाबासाहेब आंबेडकरचे जे विचार होते त्याच्या प्रती, एक कन्स्पिरसी होते जेव्हा तुम्ही सांगतात की सनातन धर्म आणि हिंदू धर्म वेगळा आहे. एक कन्स्पिरसी होते जेव्हा तुम्ही सांगतात की संभाजी महाराजला डिफेम केला किंवा शिवाजी महाराजचे कॉरोनेशनला घेऊन सवाल प्रश्नचिन्ह. मला फक्त हे सांगायचं आहे, जितेंद्र आव्हाड, तुम्ही जेव्हा पब्लिक समोर गेले तर पब्लिक तुम्हाला नक्कीच एक जबाब देणार, परंतु जेव्हा तुम्ही आउट ऑफ पॉकेट कॉमेंट्स करतात तर तिथे स्पष्टीकरण तुम्ही नक्की द्या की तुम्ही कोणाचा माउथपीस आहे, कारण हे माउथपीस फक्त आणि फक्त एक अर्बन नॅक्सलाइटचा आहे.